Organic morning.
Organic morning.
नमस्कार अमोल सर, आज आपण कुठे आहोत? आपला परिचय आणि अ, इथला ॲड्रेस आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना सांग.
जवळा तालुका पार माझं नाव अमोल शिवाजीराव सालके, जवळा तालुका पारनेर,
जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
तर आपण अ, आज अ, हा जो प्लॉट आहे हा टरबुजाचा प्लॉट आहे, बरोबर?
हो.
तर अ, तुम्ही कधी लागवड केलेली आहे आणि जे मल्टीप्लायर तंत्रज्ञान आहे ते कसं वापर केला?
सात एक दोन हजार पंचवीस रोजी ही लागवड केलेली आहे.
हं.
आणि मल्टीप्लायर पहिली आळवणी म्हणजे लागवडीच्या दुसऱ्या दिवसानंतर चालू केलेलं आहे.
हा.
त्याच्यानंतर अ, दुसरी आळवणी त्याची मल्टीप्लायरचीच केलेली आहे.
हं.
त्याच्यानंतर अ, एक अ, चार दिवसाच्या फरकाने त्याला अडीचशे ते तीनशे ग्रॅम मी मल्टीप्लायर देतोय.
देतो. हा किती प्लॉट आहे हा पूर्ण सगळा?
हा दोन एकराचा प्लॉट.
दोन एकरचा हा पूर्ण प्लॉट आहे, बरोबर. तर आता ही व्हरायटी कोणती आहे?
ही ब्लॅक बॉस म्हणून व्हरायटी इंडसची.
ब्लॅक बॉस व्हरायटी. आणि दुसरा आपण भेसळ डोसमध्ये पण याच्यामध्ये <clears throat> एकरी अ, एक किलो याप्रमाणे आपण वापर केलेला आहे.
बेसल डोस मध्ये पण वापरलेलं आहे, एकरी एक किलो वापरलेलं. हो.
तर आता हे एवढं सगळं फर्टिगेशन आपण दिल्याच्या नंतर आपल्याला पिकामध्ये काय अनुभव आहे, काय दाखवता येईल?
अनुभव म्हणजे इथं तर आपल्याला पाहता येईल का एक सोळा दिवसाचा प्लॉट आहे.
हा. हा.
इथं एक कळी निघली आणि त्याच्यानंतर इथं एक मादी कळी, म्हणजे हे सगळ्यात अद्भुत अनुभव याचा का विषयच नाही.
हम्म. बर. बर.
अं, म्हणजे याच्यात तर मुळीचं तर जाळच तयार झालेलं आहे खाली, पण एवढा प्लॉट कोणाचाच नसेल, म्हणजे मल्टीप्लायर वापरणाऱ्या शेतकऱ्याचाच फक्त असा प्लॉट असू शकतो.
हा. हा हा.
त्याचा म- सरळ सरळ पहा, कळी दिसती, ही कळी मादी कळी आणि दुसरी मादी कळी ही सोळाव्या दिवशी.
बरोबर. सोळाव्या दिवशी इथं कळी दिसते. ही ही हम्म. इथे वरती दिसते.
हो, एवढा फास्ट प्लॉट फक्त मल्टीप्लायरच करू शकतो.
क्या बात आहे.
विषय नाही.
अं, दुसरं एक अं, तुम्ही सांगितलं की आणखी चार दिवस तुम्ही हा पाण्याला ताणलाय सुद्धा प्लॉट, पण तरी काही फरक इथं जाणवत नाही.
हो, काहीच फरक नाही, काहीच वाटत नाही.
पूर्ण ग्रीनरी टिकून आहे, सुकलेला दिसत नाही.
अजून दोन दिवस याला पाणी नाही दिलं तरी त्याला ते अशीच ग्रीनरी राहणार, असंच तेज राहणार आहे, त्याच्यात काही फरक नाही होणार.
हा. तेज तेज राहणार, तेज राहणार. बरोबर. बाकीच्या इतर शेतकऱ्यांनी टरबूज या पिकासाठी मल्टीप्लायरचा वापर करायला पाहिजे का?
हो, शंभर टक्के केलाच पाहिजे.
हं.
म्हणजे आपला शेतकरी मोठा होण्यामाग मल्टीप्लायर खूप मोठं योगदान राहणार आहे, त्याच्यामुळे मल्टीप्लायर हे वापरलंच पाहिजे शेतकऱ्यांनी.
बरोबर. बरोबर.
मी माझ्या जवळपासच्या सर्व शेतकऱ्यांना, म्हणजे आतापर्यंत मी दहा ते पंधरा शेतकऱ्यांना मल्टीप्लायर वापरण्यास सल्ला दिलाय.
देतोय. तुम्ही किती दिवसापासून वापर करताय?
मी एक चार वर्ष झाले मल्टीप्लायर वापरतो, पण ह्या वर्षी आमचे कांद्यावाले शेतकरी एवढे माग लागलेत का मल्टीप्लायरच वापरायचे, आणि मल्टीप्लायर वापरतात, भयानक रिझल्ट आहेत.
चार वर्ष. हा. हं. हा. बरोबर. येस. ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये आपण सामील झाल्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.